कर्नाटकी bendur महाराष्ट्रात सीमाभागात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. शिवारात रात्रंदिवस राबणाऱ्या शेतकऱ्याचा सवंगडी असणाऱ्या बैलजोडीबद्दल कृतज्ञता म्हणून आणि पावसाळ्यापूर्वी शेतीची कामं करणारा शेतकरी मालकाच्या खांद्याला खांदा लावून इमानी इतबारे साथ देणाऱ्या बैलजोडीचं घरोघरी पूजन केलं जातं. कोल्हापुरात ही परंपरा शाहूकालीन असून आजही पंचगंगा नदीघाटावर सजलेल्या बैलजोड्या पाहायला मिळतात. बैलांच्या खांद्यावर असलेली आकर्षक झूल, शिंगांना केलेली रंगरंगोटी आणि पांढऱ्या शुभ्र अंगावर चढलेला पारंपरिक शृंगार, जोडीला कडाडणाऱ्या हलगीसोबत बैलांची निघालेली मिरवणूक पाहण्यासाठी कोल्हापूरकरांनी नदीघाटावर गर्दी केल्याचं चित्र bendur सणानिमित्त पाहायला मिळालं.
आज bendur जो बैल शेतकऱ्यासाठी वर्षभर काबाड कष्ट करतो त्याचं ऋण व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे हा bendur सण. बैल शेतकऱ्यासाठी म्हणजे शेतीची मशागत करण्यासाठी किंवा वाहतुकीसाठी हा वर्षभर काबाड कष्ट करतो. त्यामुळे आज बेंद्रानिमित्त बैलांना सकाळी धुतलं जातं, त्यांची शिंगं रंगवून त्यांचे जे कासरे वगैरे आहेत कासरे कंडे बदलले जातात, त्यांची सजावट केली जाते आणि कोल्हापुरात हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
मोठ्या प्रकारनं सण चालू आहे आणि लक्ष हे नाव आहे त्याचं.
काय केलं सकाळपासून? काय केलं त्याचं पहिला?
सकाळी सकाळी त्याला धुणं पुसणं आणि गोडधोड खायला घालून वाजत गाजत आणला, वाजत गाजत घाला नेणार त्याला.
शेतकऱ्यांच्या मध्ये कर्नाटकी बेंदूरचं काय महत्व आहे? काय तुम्ही जोडी कशी असते?
जोडीमध्ये भावाचं नातं असतं शेतकऱ्यांच्या, ते एक नंबर भावाचं नातं, मोठं नातं असतं.